मुंबईतल्या वाढत्या लोकसंख्येमुळे शहरातील पाण्याची मागणीही वाढली आहे. त्यामुळे मुंबईला पाणीपुरवठा करण्यासाठी दोन नवी धरणं बांधण्यात यावीत या मागणीचा पाठपुरावा आपण मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे करणार असल्याचं शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार Ravindra Waikar यांनी आज सांगितलं. मुंबईला पाणीपुरवठा करणारे सातही जलाशय यंदा शंभर टक्के भरल्यानंतरही मुंबईतल्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातल्या काही परिसरांमध्ये नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. Andheri पूर्व, Andheri पश्चिम, वर्सोवा, दिंडोशी आणि Goregaon या विधानसभा मतदारसंघातील विविध प्रभागांमध्ये कमी दाबानं आणि अपुरा पाणीपुरवठा होतोय. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी खासदार Ravindra Waikar यांनी Andheri पूर्व येथील मुंबई महापालिका विभाग कार्यालयामध्ये आज एका बैठकीचं आयोजन केलं होतं.
आता जी पॉप्युलेशन जे वाढते, पॉप्युलेशन वाढते म्हणजे काय, आपण SRA करतोय त्यावेळेला रिहॅबचे तेवढी लोकं असतील तेवढी तिथे येतात आणि पुन्हा सेलची लोकं पुन्हा येतात, म्हणजे ते डबल होत जाते आणि त्यामुळे पाण्याची मागणी ही वाढत जाते. आम्ही ज्या वेळेला होतो त्यावेळेला दोन हजार नऊशे दशलक्ष लिटर पाणी गरज होती. आज आपण त्याच्यानंतर आपण नऊशे दशलक्ष लिटर पाणी वाढवलं, म्हणजे अडतीसशे दशलक्ष लिटर पाणी आणलं, परंतु गरज आता आपल्याला बेचाळीस चार हजार दोनशे दशलक्ष लिटरची आणि पुरवठा कमी आहे. त्यामुळे मागणी जरी आली तरी पुरवठा करण्यासाठी आपल्याला Gargai आणि Pinjal हे दोन धरणं हे टॉप प्रायोरिटीला घेतली पाहिजे.